नमस्कार, आकाश मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पीएम किसान बनावट ॲप करते शेतकऱ्यांचा घात, अनेक शेतकऱ्यांची मोबाईल हॅक. आश्रमात सापडले एकाच कुटुंबातील 4 जणांचे मृतदेह, आई वडिलांसह 2 मुलांचा समावेश. महाकुंभ संदर्भात सर्वाधिक गुगल सर्च करतोय पाकिस्तान, UAE, Qatar बाबतही मोठा खुलासा. शहापूरजवळ 5 वाहनांचा विचित्र अपघात, 3 जणांचा मृत्यू, 14 जखमी. उद्धव सेनेच्या शिवदूतांचे मुंबईत हर घर दस्तक, उपशाखा प्रमुखांना सक्रिय करणार. मराठ्यांच्या स्मारकासाठी पानिपतला 10 एकर जागा, पुढील वर्षापासून शौर्य दिनाचे आयोजन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाविद्यालयात मराठी एकांकिका स्पर्धा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घोषणा. वाल्मिकवर संक्रांत, मकोका लावला, कोठडीत रवानगी, कराड समर्थकांची परळीत आंदोलन. पंतप्रधान आज मुंबईत 3 लढाऊ युद्धनौकांचे राष्ट्रार्पण करणार, मंत्र्यांचा क्लास घेणार. अखेर नराधम सापडला, अपघात करून पळून गेलेला खुद्द डॉक्टर, पोलिसांनी असा केला घटनेचा उलगडा. मी पोलिसांना घाबरत नाही, महिन्याला हप्ता द्यायचा. पुण्यातील वारजेमध्ये खंडणीची धमकी देत मारहाण. मध्यरात्री काळाचा घाला, 5 वाहनांचा भीषण अपघात, 3 जणांचा जागीच मृत्यू. वाल्मिक कराडला मकोका. बीड जिल्ह्यात अशांततेचा वणवा पसरला, केज कोर्टात पोलीस वकिलांमध्ये बाचाबाची. मोदींनी आरोप केलेले ajitpawar, अशोक चव्हाण उपस्थित राहणार, तर धनंजय मुंडेंना वेगळा न्याय का? संजय राऊत. खळबळजनक, समर्थांनी स्थापन केलेल्या वारी हनुमान मंदिरात धाडसी दरोडा, पुजाऱ्याला बांधून मूर्तीवरील आभूषणे लुटले. आम्ही कुठलाही दबाव निर्माण केला नाही, धनंजय देशमुख म्हणाले. परळीत काय उत्तर द्यायचं हे प्रशासनाचं काम. विदर्भात 15 दिवसात 6 वाघांचा मृत्यू, खायला न मिळाल्याने बछड्यांनी सोडले प्राण, वन्यजीव प्रेमींकडून चिंता व्यक्त, राष्ट्रीय पशूंची शिकार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.